काल जत तालुक्यातील करजगी येथे एक लहान चिमुकल्याच्यावर झालेली एक अमानवी घटनेच्या निषेधार्थ तमाम आम्ही संघ गावाच्या वतीने सर्व गाव बंद करून आज आपण ह्या झालेली एक अत्यंत दुर्दैवी घटनेचे आपण गाव स्वयंप्रेरित सगळे गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी बंद करून आज आपण गावाच्या वतीने निषेधार्थ व्यक्त करतो. आणि मी शासनाला विनंती करतो की त्या ज्या आरोपी आहे त्यांना फाशीची शिक्षा करून योग्य ते न्याय आज तमाम सर्वसामान्य जनतेला द्यावं असं मी संख गावाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.